सोयाबीनले भाव नाही, कापसावर लाल्या, तुरीच्या शेंगा साऱ्या धुईनच गेल्या. अशी कशी माया तुम्हाले नायर, बाप महा बांधावर रडते मायर. मोठमोठे वादे जाहिराती मोठ्या, स्वप्न सारे खोटे आणि शपथा वांझोट्या. गोठ्यामंदी हतबल जशी गायर, बाप महा बांधावर रडते मायर. हळदीले सारा पहा करपा लागला, जो तो बळी राजाले वरपा लागला. मिळणार सांगा त्याले कवा न्यायर, बाप महा बांधावर रडते मायर. झटका धुईचा गेला हरभऱ्याच्या पार, पोटावरी बसतो या दरवर्षी मार. चिल्या पिल्यांची लागेल हायर, धुऱ्यावरती बाप माझा रडते मायर. गळ्याभोवती बाप लावतो या फास, पडला गहाण मग वावराचा श्वास. सांग साहेबा मागू कुठं न्यायर, धुऱ्यावर बाप माझा रडते मायर, धुऱ्यावर बाप माझा रडते मायर.